प्रेक्षक हो, नमस्कार. ज्ञानदान आणि ज्ञानग्रहण यासाठी अखंड कार्यरत असणाऱ्या संस्थांचे निर्माते विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर सरांच्याच या ध्यासभूमीत आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विश्वशांती विश्वकल्याणम विश्वैक्यम भुवी सर्वदा अक्षय्य तृतीया साधयतु विश्वमंगल मंगलम. प्रेक्षक हो, आज अक्षय्य तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजला जाणारा असा हा आजचा शुभ दिवस. जैन धर्मामध्ये देखील या दिवशी व्रत करण्याला अधिक महत्त्व आहे. या दिवसाला आखा म्हणजेच तीज असं देखील संबोधलं जातं. या दिवशी अन्नपूर्णा देवीची जयंती असते, परशुराम जयंती असते, बसवेश्वर जयंती असते, ती आजच्याच दिवशी. या दिवशी भगवान व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केला आणि त्यांचे लेखनिक म्हणून श्री गणेशाने त्यांचे काम केले अशी आख्यायिका प्रचलित आहे. याचबरोबर कृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान आणि हवन हे क्षयाला जात नाही आणि म्हणून तिला अक्षय्य तृतीया असं संबोधलं जातं. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केलं जातं ते सर्व अविनाशी अक्षय असंच होतं, म्हणून आजच्या दिवसाला महत्त्व आहे. आजच्या अक्षय तृतीयेच्या या विशेष भागात डॉक्टर ज्योती रहाळकर या दिवसाचं महत्त्व सांगतायत त्यांच्या काव्यामधून. पाहूयात.
स्नेह असावा अक्षय अपुला, स्नेह असावा अक्षय अपुला, असलो नसलो जरी उद्या. स्नेह असावा अक्षय अपुला, असलो नसलो जरी उद्या, भावमनीचा शुद्ध असावा, असलो नसलो जरी उद्या. कुणास ठाऊक कुठवर आहे, कुणास ठाऊक कुठवर आहे, बंध आपुल्या नात्याचा. जीवन सरितेमध्येच वाहत भेटत जातो साऱ्यांना. मनात करती घर काही तर दुरून काही सुख देती. मनात करती घर काही तर दुरून काही सुख देती. काही परके तरीही वाटती गाठ अनामिक बंधाची. क्षण ते सारे चला जपूया, क्षण ते सारे चला जपूया, आठवणींचा तो साठा, धनदौलतीच्याही पुढचा अक्षय आनंदी ठेवा. चला जपूया साऱ्या नात्या, सकारात्मकता उधळूया. चला जपूया साऱ्या नात्या, सकारात्मकता उधळूया. एकजुटीने विसरून भेदा, संकट सारे उलथूया. कुणा न ठाऊक दिवस उद्याचा, कुणा न ठाऊक दिवस उद्याचा, घेऊन येईल कुठली वार्ता.
कुणान ठाऊक दिवस उद्याचा, घेऊन येईल कुठली वार्ता, म्हणून जन हो चला जपूया भाव अक्षय आनंदाचा, भाव अक्षय आनंदाचा.
खूपच सुंदर. अक्षय तृतीयेचं सुंदर वर्णन ज्योतिताईंनी आपल्याला त्यांच्या कवितेतून सांगितलं. विश्वशांती, विश्वकल्याण आणि जगात सगळीकडे विश्वैक्य साधणारी आजची ही अक्षय तृतीया सगळ्यांना आनंद देणारी ठरो हीच प्रार्थना करूयात. ज्योतिताई, तुम्ही आज इथे आलात आणि इतक्या सुंदर कविता सादर केल्यात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. नमस्कार.
धन्यवाद.